नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस वार रविवार. मित्रांनो रविवारी खूप मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्याचे बैल येतात आणि शेतकऱ्याचे बैल येतात. मित्रांनो पाहू शकता समोर शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये आलेले आहेत. तर तुमचे नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज पाहू शकता मी जवळा बैल बाजारामध्ये आलेले आहे आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही टॉप क्वालिटीचे गोरे आलेले आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता एकसारखा आहे, हाईटला पण खांदी शिंग एकसारखा जोड आहे. दाती कशी आहे तो?
चार चार
चार दोन दोन दातामध्ये आहेत मित्रांनो, जोड दोन दोन दातामध्ये आहे. तर काय सांगली हो किंमत त्याची?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता टॉप क्वालिटीमध्ये आहे, अंगात पण सारखा आहे, खांदी शिंग पण सारखे आहेत मित्रांनो. आणि काय म्हणली किंमत त्याची?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस सत्याऐंशी अठ्ठावीस छत्तीस.
हां हां कामाला काय काला काला लावलेले आहेत?
समजायला लावले.
स स संपूर्ण गॅरंटी आहे ना मित्रांनो? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला हे जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
कळंबा.
कलंबा का? व्यवहारामध्ये थोडं कमी रमी होईल ना?
हो हो.
व्यवहारामध्ये मित्रांनो कमी रमी होईल. तर कोणाला व्हिडिओ पाय आवडत असेल चांगला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला टॉप क्वालिटीचे पहिले मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, येईन तुम्हाला फोन. हा हाईटला पण एकसारखे आहेत, खांदे शिंग पण एकसारखे आहेत, टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. पाठीमागून बैलाची तुम्ही पाय पाय पाहू शकता. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे.
एक दोन
खांदे शिंग एकसारखा जोड आहे. दाती किती आहेत भाऊ?
दाते आलेस.
दाती आलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, क्वालिटीला पैसा आहे मित्रांनो. थांब थांब थांब. दाती कशी आहेत म्हणला?
दाते आलेत भैया.
दाती आलेले आहेत मित्रांनो. किंमत काय सांगितलं?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार किंमत सांगायला तर. आणि कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी कामाची मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी मिळेल. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात पंचेचाळीस शेहेचाळीस त्र्याहत्तर.
किंमत थोडी कमी रमी होईल ना सौद्यामध्ये?
होय, बैठकमध्ये होईल.
सौद्यामध्ये मित्रांनो व्यवहारामध्ये किंमत कमी रमी होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे. अशा क्वालिटीमध्ये तुम्हाला बैल पाहिजे असेल तर तुम्ही जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये भेट द्या. दादा तिथे असतात. नाव काय दादा तू?
सचिन चव्हाण.
सचिन चव्हाण म्हणून नाव आहे मित्रांनो. आणि दावण प्रत्येक बाजारामध्ये असते, चांगल्या क्वालिटीमध्ये बैल असतात. ठीक आहे भगवान, क्वालिटी पाहिजे मित्रांनो, क्वालिटीवर पैसा आहे. तर मित्रांनो पाहू शकता जोड एक नंबर आहे. हाईटला पण खांदे एकसारखा आहे म्हटलं, कलर पण एकसारखा आहे. दाती कशा भाऊ?
सहा सात.
सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटी पण म्हणजे हे पण जोड आहे. किंमत काय सांगली याची?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायला. ते कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी म्हणाल. किती दाती म्हणली?
सहा सात हजार.
सहा सहा दातामध्ये आहेत. दीड लाख रुपये किंमत सांगायला. तर भाऊ तो नंबर सांग.
त्र्याण्णव झिरो सात पंचेचाळीस शेहेचाळीस त्र्याहत्तर.
अजून एक जोड आहे ना?
हो हो.
हे एक जोड आहे का? या जोडाची काय सांगली किंमत?
पंच्याहत्तर. पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला. दाती कशी आहेत?
ते सहा सात.
सहा सहा दातामध्ये आहेत. कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी कामाची.
नंबर सांग भाऊ तो एकदा.
त्र्याण्णव झिरो सात पंचेचाळीस शेहेचाळीस त्र्याहत्तर.
तर मित्रांनो कोणाला हे तीन जोड पाहिजे असेल तर नंबर दे दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
इंस्टाग्राम टाका.
पाहू शकता समोर मित्रांनो गोरे आहेत. लाल खांदा काका लाल खांदामध्ये येतात नाही?
जोड पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. लाल खंदारा जोड आहे. खांदी शिंग पाहू शकता, एक नंबर आहे. दाती कसे दोन दोन दातामध्ये आहे.
दोन दोन दात.
तर काय सांगितली किंमत याची?
याची एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
नांदखेडा.
नांदखेडा का? फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
त्र्याण्णव छप्पन अठ्ठ्याण्णव नव्वद पंधरा.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला हे जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कामाची गॅरंटी संपूर्ण गॅरंटी आहे ना?
कामाची गॅरंटी.
हो हो
कामाची संपूर्ण गॅरंटी दिली तुम्ही उभाट्या लावून घ्या म्हणाल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. समोर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे गावरान गोरी आले आहेत आपल्या जवळ बैल बैल बाजारामध्ये. दा दाती कसे आहे तो?
दोन दहा चार
दोन दात चार दातामध्ये आहे. थोडं ओढता का तिकडे समोर? चार दात दोन दातामध्ये आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची एक नंबर आहे. हाईटला पण एक सारखी आहेत, खांदी शिंग एक सारख्या, पाठी पाय पण पाहू शकता तुम्ही. क्वालिटी एक नंबर आहे. बस बस बस. का काय म्हणली किंमत त्याची? एक लाख दहा हजार किंमत सांगायचं. कामाची गॅरंटी का?
दगड बांधून.
दगड बांधून म्हणजे वकरा लावलेली आहेत का? फक्त वकरा लावलेले आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी
वीस दहा त्रेचाळीस चौऱ्याऐंशी.
हां. तर व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी रमी होईल ना? तर मित्रांनो व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
इकडे घ्या कॅमेरा.
टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे मित्रांनो. दोन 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 दात चार दातामध्ये आहे. वखरा लावले, गॅरंटी दिली फक्त. तर समोर मित्रांनो पाहू शकता चांगली बैल आली आहेत आपल्या जवळ बैल बाजारामध्ये. काय चांगली किंमत त्याची?
पंच्याण्णव.
पंचावन्न हजार. दाती कसे आहेत?
नेमके कडदात कडदात आहेत.
कडदातामध्ये आहेत का?
आहे कुठे?
कडदातामध्ये आहेत का?
हो.
कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव झिरो आठ सव्वीस.
हां. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर सौद्यामध्ये थोडी हे आहे ना, कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होईल.
कोणाला पाहिजे असेल नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पडतो का थोडं?
बाहेरून
तर मित्रांनो पाहू शकता आपल्या लाल खंदारमध्ये येते ना गावरान येते.
एक लाल कंधारी, लाल कंधारीचे ते
लाल खंदारमध्ये जोड आहे मित्रांनो, पाहू शकता. टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे. खांदी शिंग एकसारखा, अंगात पण एकसारखा जोड आहे. पाठीमागून पाय पण पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. बस बस वाहन कळतो. दाती कसे आहेत भाऊ? दोन दोन दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. काय सांगेल किंमत याची? एक लाख तीस हजार किंमत सांगायला. तर थांबा थांबा. तर भाऊ नंबर सांगतो, फोन नंबर.
नव्वद बावीस एकोणसत्तर चौदा ब्याऐंशी.
हां. कामाला कसे आहेत?
कामाला लावलेले संपूर्ण.
संपूर्ण कामाला लावलीत ना? तर व्यवहारामध्ये थोडं कमी रमी होईल ना?
हो होईल.
तर व्यवहारामध्ये मित्रांनो कमी रमी होईल. तर संपूर्ण कामाला लावायची गॅरंटी द्यायला. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. का किती जाती होई?
हे चार दात.
चार दातामध्ये आहे मित्रांनो. का कामाला लावलं का?
कामाला लावलं वखराला गाडीला.
गाडी वगैरे लावलेला आहे. चार दातामध्ये गोरा आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. काका नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ पंचावन्न त्र्याण्णव छत्तीस.
हां. किंमत काय म्हणली याची?
दोन कमी चाळीस.
दोन कमी चाळीस मित्र अडतीस हजार किंमत सांगायला. तर व्यवहारामध्ये थोडं कमी रमी होईल ना?
हो होईल होईल.
तर व्यवहारामध्ये मित्रांनो कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा गोरा आहे. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता टॉप क्वालिटीचे बैल आले आहेत आपल्या जवळ बैल बाजारामध्ये. समोर ओढा, समोर ओढा दादा, समोर समोर ओढा एक थोडं.
ते पाठीमागं पाय पण पाहू शकता मित्रांनो, जोड एकसारखा आहे, खांदी शिंग एकसारखे आहेत. थांबा थांबा थांबा. दाती कसे आहेत?
सहा सहा.
सहा सात दातामध्ये जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. खांदी शिंग एकसारखे आहेत. अं, किंमत काय सांगली हो?
एकवीस.
एक लाख वीस हजार किंमत सांगली. अं, कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी, दिवसभर उमाटे आणा.
तुमचा फोन फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी बासष्ट एकोणनव्वद अकरा एक्क्याऐंशी.
व्यवहारामध्ये थोडं कमी रमी होईल ना?
होईन होईन.
व्यवहारामध्ये मित्रांनो कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो कोणाला ग- घरच्या बैला शिंग सारायचे असेल तर नंबर सांगा हो तुमचा.
पंच्याण्णव बावन्न बासष्ट झिरो सात सोळा.
हो. तर कोणाला ब- बैला शिंग सारायचे असले तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि या मालकाची
जुटलेले.
जाती जुटलेली आहेत मित्रांनो, समोर पाहू शकता शेतकऱ्या जोड आहे. काय सांगली हो किंमत त्याची?
ती नव्वद म्हणाले.
नव्वद हजार किंमत सांगायची मित्रांनो. खांदे शिंग एकसारखे आहे, अंगात पण एकसारखा जोड आहे. अं, किती म्हणजे नव्वद हजार ना?
हो.
नव्वद हजार किंमत सांगायची मित्रांनो, शेतकऱ्या जोड आहे. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो दोन एकवीस एक्केचाळीस.
हां, गाव कोणतं आहे?
का वसमत.
वसमत का? तर व्यवहारामध्ये थोडी कमी रमी होईल ना मित्रांनो?
हो होईल.
व्यवहारामध्ये कमी रमी होईल. कामाला कसे आहेत?
कामाला लावून दे.
संपूर्ण गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी मिळेल मित्रांनो.
पूर्ण गॅरंटी.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चार सात आता जोड आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. अं, गावरामध्ये लाल खंदारमध्ये लाल लाल खंदारमध्ये येते मित्रांनो जोड.
लाल
तर काय सांगली किंमत त्याची?
लाख रुपये.
एक लाख रुपये किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, अं, खंदी शिंग एकसारखा जोड आहे. काका नंबर सांगा तुमचा, फोन नंबर येता. समोर पाहू शकता मित्रांनो, फक्त अवताला या लावलेले जोड आहे. तर नंबर सांगा काका तुमचा, फोन नंबर सांगा मला.
नव्वद बावीस त्र्याण्णव तेहतीस वीस.
हां, तर का कामाला काय काय लावले?
छकड्याला लावली, अवताला लावली.
तर मित्रांनो कोणाला हे जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्या जोड आहे. तर दाती कसे हो? दाती कसे आहेत?
जुटलेली आहे.
जुटली आहेत का?
हो.
तर काय सांगली किंमत? किंमत काय सांगली?
सांगितली किंमत पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायची मित्रांनो. दाती जुटलेले आहेत. कंदी शिंग पाहू शकता, एकसारखा जोड आहे. एक मिनिट, अं, क- तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न पंचावन्न झिरो चार ब्याऐंशी.
हां, व्यवहारामध्ये थोडं कमी रमी होईल ना?
हा होते.
कामाला कसे आहेत?
एकदम चांगले येत आहे.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कोणती घ्यायची म्हणली?
गणेश मारुत
गणेश पाकणे,
मारुतराव पवार.
गणेश मारुतीराव पवार यांच्या दावणी आलेल्या मित्रांनो, समोर पाहू शकता. या दावणीला चांगल्या क्वालिटीचे बैल असतात. त्या संपूर्ण या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा किती दाती आहे?
ही आलेली कामाला नंबर एक आहे गोटा मारून.
दाती आलीत का? कामाला कसे आहेत? अं, तर तुमचा याचा किंमत काय सांगली?
याची नव्वद.
नऊ हजार किंमत सांगली मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी मिळेल. तर जोड पाहू शकता, खंदी शिंग कलर पण एकसारखा आहे. या जोडीची काय सांगली? एक लाख आहे जोडी आहे.
नाही, हे दोन
या जोडी पाहू शकता मित्रांनो, एक सारखी जोडी आहे, खंदी शिंग एकसारखा आहे.
याची एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगाल. तर कामाला कसे आहेत?
कामाला पक्का.
तर किंमत कमी रमी होईल ना काका?
हो, कमी रमी होईल ना.
या काय सांगली गोऱ्याची किंमत?
ते जोडे पहा, चार दात आहे, ते सहा दात आहे.
जोड आहे का ते? जोड आहे. हे चार दात आहे मित्रांनो, सहा दात आहे, जोड आहे. तर काय सांगली या जोडीची किंमत?
एक दहा.
एक लाख दहा हजार किंमत सांगली. कामाची काय कशी आता?
कामाची ब- पायटी लावलेली.
कामाला लावली आहेत फक्त पाल. याची काय म्हणली किंमत? पंचावन्न हजार किंमत सांगायची मित्रांनो. दाती कशी आहेत काका? आलेले आहे का? तर तुमचा आता फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सव्वीस एकावन्न सोळा.
हां, व्यवहारामध्ये थोडं कमी रमी होईल ना?
कमी होते ना, होईल.
व्यवहारामध्ये मित्रांनो कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता आता आपण ह्या दावणीला भेट देणार आहोत. तर काय सांगली काका याची किंमत? हां, एक लाख तीस हजार का? एक लाख तीस हजार सांगायला ते. दाती कसे आहेत? दाती आलेले आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. हा, खांदे शिंग एकसारखा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण एकसारखा आहे, अंगात पण एकसारखा आहे. एक लाख तीस हजार किंमत सांगायला. याची काय सांगली? एक किती म्हणजे?
दहा पंचवीस.
तर मित्रांनो पाहू शकता समोर शेतकऱ्या जोड आलेला आहे का. हाईटला पण एकसारखा जोड आहे, खांदे शिंग एकसारखा आहे. तर पाहू शकता तुम्ही इकडे समोर, इकडे आहे मागे क्वालिटी पाहू शकता, टॉप क्वालिटीमध्ये आहे. बैलाची हाईट पाहू शकता तुम्ही. किती दाती होय?
आता आले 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 आले, चांगले आहेत.
आलेत का? आलेले आहेत दाती मित्रांनो. कामाला कसे आहेत? कामाला गॅरंटीमध्ये मित्रांनो एका रुपयात तुम्हाला जोड भेटणार आहे.
गॅरंटी एका रुपयावर द्यायची.
तर काय सांगली किंमत याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता समोर. फोन नंबर सांगता का तुमचा?
फोन नंबर माझा त्याचा घ्या नाही, आमचा काय करायचा आहे, मालक धन्याचा लागतंय.
सांगा सांगा सांगा. हां, गाव कोणतं आहे? व्यवहारामध्ये थोडं कमी रमी होईल ना?
हां, एक चाळीस.
किंमत काय म्हणली? एक लाख चाळीस हजार किंमत सांगा मित्रांनो. व्यवहारामध्ये थोडी कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्या जोड आहे. तर संपूर्ण कामाची गॅरंटी मिळेल. नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी आहे का?
शेतकरी.
शेतकरी आहेत मित्रांनो. समोर पाहू शकता. दाती कसे आहेत दादा?
सहा सहा एक.
सहा सहामध्ये जोड आहे मित्रांनो. पाहू शकता समोर. कामाला कसे आहेत?
कामाला चांगले.
तर काय म्हणली किंमत याची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे. हाईटला पण खांदे शिंग एकसारखा जोड आहे. तर किंमत थोडी व्यवहारामध्ये कमी रमी होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट पंचेचाळीस अकरा दहा.
हां, गाव कोणतं आहे?
काटोळा तांडा.
तर या ह्या ठिकाणी मित्रांनो बैल आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. समोर पाहू शकता मित्रांनो, जवळा बैल बाजारामध्ये टॉप क्वालिटीचे गोरे आलेले आहेत. दादा दाती कशा आहेत?
चार चार.
चार सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, कलर पण एकसारखा आहे, खांदे शिंग एकसारखा आहे, अंगात पण एकसारखा जोड आहे. तर किंमत काय म्हणली?
एकवीस.
एक लाख एक वीस हजार किंमत सांगा मित्रांनो. कमी रमी होईल ना व्यवहारामध्ये बसल्यावर?
हो.
फोन नंबर सांगा तुमचा.
ऐंशी सत्तर चाळीस चारशे.
हां हां तर मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्या जोड आहे. कामाला लावलेत ना संपूर्ण? कामाला लावलेले आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे तुमचंच आहे का?
समोर मित्रांनो पाहू शकता आता आपण सूर्यवंशी यांच्या दावणी आलेले आहेत मित्रांनो. या दावणीच्या काय बैलाची किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काय याची किंमत काय सांगली हो?
त्याची एक पंधरा.
हे पंधरा. दाती कसे आहेत?
हा, दाताला आलेत.
दाती आलेत का? कामाला कसे आहेत?
कामाला एकदम पक्के आहेत.
ते व्यवहारामध्ये कमी किंमत कमी रमी होईल ना?
हो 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 ते सत्त्याण्णव पासष्ट छत्तीस सदोतीस त्रेपन्न.
फोन नंबर सांगा तुमचा. हां. तर मित्रांनो व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या जोडीची काय सांगली किंमत?
त्यांची एकदा
एक लाख दहा हजार किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता. दाती कसे आहेत?
दाती आलेली आहेत.
दाती आलेले आहेत, कामाला पक्के आहेत म्हणायचे मित्रांनो. तर व्यवहारामध्ये किंमत क- कमी रमी होईल ना?
हा, ओके.
या जोडीची काय सांगली?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला तर दाती कसे आहेत?
दाती आलेत.
दाती आलेले आहेत मित्रांनो. तर त्याची काय म्हणली पलीकडे?
याचे एक्केचाळीस हजार. गावरानी आहे प्युअर.
एकेचाळीस हजार किंमत आहे. गावरानी आहे जो आहे मित्रांनो, कोणाला एकलं पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला.
ते गोर आहे दोन दात.
गोरो पण भेटेन तुम्हाला मित्रांनो, लाल खांद्यामध्ये दोन दातामध्ये आहे. याची काय म्हणली किंमत?
त्याचे सव्वीस, आपलं सव्वीस हजार फक्त.
सव्वीस हजार का? तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो सहा अठ्ठावन्न दहा.
हां. या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
ते दाखवा गावरानी दोन.
ते दाखवा दाखवले.
हे दाखवा.
समोर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा गोरी आलेली आहे. किती दाती आहे?
चौशे
च- चार जाती आहे मित्रांनो. पाहू शकता जोड एक एक नंबर आहे. हाईटला पण खांदी शिंग एक नंबर आहे. तर का का- काय सांगली हो किंमत त्याची?
पंच्याहत्तर.
हा, कामाला कसे आहेत?
कामाला खसरा आणले, गाडी आणली, एक अवताल आणली.
तर मित्रांनो पंच्याण्णव हजार ना?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी रमी होईल ना?
थोडंफार होईल, लई नाही, लई सांगायचं बी नाही आपल्याला.
मित्रांनो जास्त काय सांगायची पण किंमत नाही, व्यवहारामध्ये थोडं कमी रमी थोडं होईल. तर तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव झिरो तीन चौऱ्याऐंशी सतरा बावीस.
हां. गाव कोणतं आहे तुमचं?
आडोळ.
आडोल का? या ठिकाणीच मित्रांनो बैल आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता समोर शेतकऱ्याची जोड आहे.
हो ना.
किती दाती होय?
हे दाती आलेत, कडदाती आलेत.
कडदातामध्ये आहेत मित्रांनो. कामाला कसे आहेत?
कामाला चांगली आहेत, पक्की आहेत लागले.
कामाची गॅरंटी माझी संपूर्ण. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट झिरो सहा बावन्न ऐंशी.
किंमत काय सांगली?
किंमत एक दहा.
एक लाख दहा हजार किंमत सांगायची. व्यवहारामध्ये कमी रमी होईल ना? व्यवहारामध्ये मित्रांनो कमी रमी होईल. तर अं, गाव कोणतं म्हणले तुमचं?
हिरडगाव.
ठीक आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड मित्रांनो खांदी शिंग एकसारखा जोड आहे. तर हे पण गोर यांचंच आहे. दाती कसे आहे?
अवजात आहे.
अवदातामध्ये कामाला लावलं का याला?
कामाला गाडीला वखरा.
गाडी वखर लावलेला आहे मित्रांनो. काय म्हणली किंमत याची?
किंमत याची पंचेचाळीस.
पंचवीस हजार का?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार किंमत सांगा मित्रांनो. कामाला लावलेला आहे. लाल खंदारमध्ये येते ना?
नाही, गावरान.
गावरामध्ये येते. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, याचा नंबर सांगा तुमचा पुन्हा.
सत्याऐंशी सदुसष्ट झिरो सहा बावन्न ऐंशी.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.